नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंडा घोटाळा. तर अंडा घोटाळा खूप छान आणि चविष्ट लागतो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि दोन हिरवी मिरची कमी तिखटवाली, चार उकडलेली अंडी घेतलेली आहेत. तर एका साईडला गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि तव्यामध्येच आपल्याला अंडा घोटाळा बनवून घ्यायचा आहे. एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचं, तेल थोडंसं जास्तीचं घालायचं. अर्धा चम्मच जिरे, जिरे छान फुलले की कांदा घालून घ्यायचा आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. त्याआधी आलं लसूण पेस्ट घालायची एक चम्मच, हिरवी मिरची घालायची आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा छान मऊ होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. अप्रतिम चवीचा होतो हा अंडा मसाला, तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे, अगदी पाव चम्मचभर मीठ घालून घेते, कारण टोमॅटो आणि कांदा पटकन मऊ पडतो आणि छान असा हा टोमॅटो व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा. मस्त पटकन असा हा मऊ पडला जातो, जास्त वेळ लागत नाही मीठ घातल्यानंतर. आणि चम्मचनेच इथे मी थोडंसं असं दाबून दाबून मॅश करून घेणार आहे. तर इथे पाहताय टोमॅटो आणि कांदा छान असा मऊ पडलेला आहे. तर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, कोथिंबीरने छान चव येते. पाव चम्मच हळद, दोन चम्मच तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी दुसरे कोणतेच मसाले न घालता पावभाजी मसाला घालून घेणार आहे. दोन मोठे चम्मच पावभाजी मसाला घालून घेतला आहे, त्याने चव भन्नाट लागते. तर नक्की या पद्धतीने तुम्ही अंडा घोटाळा बनवून पहा, अप्रतिम चवीचा होतो. तर हे मसाले सर्व व्यवस्थित असे तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि चम्मचनेच कांदा आणि टोमॅटो अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचा. तर व्यवस्थित मॅश करून घेतल्यानंतर आता यामध्ये पाव वाटी मी पाणी घेतलं आहे, त्यातलंच मी पाणी थोडंसं घालून घेतलं आहे, जास्त पाणी घातलेलं नाही आहे. व्यवस्थित पाणी घातल्यानंतर हे परतला छान परतून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घेतल्यानंतर थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. एखाद मिनिट हे छान असं शिजवून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ अगोदरसुद्धा आपण घातलेलं आहे, त्यानुसार इथे मीठ घालायचं आहे, जास्तसुद्धा घालू नका. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला आता अंडी किसून घालायची आहेत, अशा पद्धतीने किसून घालायची. तर हा अंडा मसाला तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, पण पावासोबत तर अप्रतिम चवीचा लागतो. तर चार ते पाच पाव या अंडा घोटाळ्याबरोबर तुम्ही खाऊ शकता, एवढा भन्नाट आणि खरंच खूप छान लागतो हा अंडा घोटाळा. तर हे इथे मी दोन अंडी किसून घेतलेली आहेत आणि किसल्यानंतर हे व्यवस्थित आता परतला मसाल्यामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून घेते. आता व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आता यामध्ये मी परतला पाव वाटीमधलं जे अगोदर पाणी घातलं होतं ना, त्यातलंच इथे उरलेलं थोडंसं पाणी, एक चम्मचभर पाणी इथे मी घालून घेतलं आहे. पाणी घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आता हे परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. हा अंडा घोटाळा तुम्हाला थोडंसं जास्त तिखट आवडत असेल तर यामध्ये तुम्ही अजून तिखट घालू शकता किंवा तिखटवाली हिरवी मिरची तुम्ही यामध्ये वापरू शकता. खरंच अंडा घोटाळा बनवायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवा, अप्रतिम चवीचा होतो. तर एका साईडला हा अंडा घोटाळा मी साईडला करून घेतला आहे तव्यावरतीच आणि त्याच तव्यावरती पाव गरम करून घेते बाजूला. तर अशा पद्धतीने तुम्ही पाव गरम करून घ्या, व्यवस्थित असं पाव गरम करून घ्यायचा. तर त्यातला जो मसाला आहे तो सुद्धा आपल्या पावांना लावून घ्यायचा आहे, म्हणजे पाव अजूनच छान चवीला लागतात. तर एका बाजूने छान असं गरम करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने इथे मी पाव गरम करून घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही पाव गरम करून घ्या. आता थोडासा मसालासुद्धा यातला मी लावून घेणार आहे पावांना, म्हणजे खरंच असा अंडा घोटाळा तुम्ही बनवलात ना तर शंभर टक्के तुम्ही याच पद्धतीने अंडा घोटाळा सारखे सारखे बनवून खाल, एवढे मी सांगते. कारण चवीलाच एवढा भन्नाट झाला होता ना हा अंडा घोटाळा. आमच्या घरी चार ते पाच पाव फस्त झाले होते या अंडा घोटाळ्यासोबत. तर इथे मी दोन्ही बाजूने मसाला पावांना लावून घेतला आहे.
अप्रतिम चवीचा होतो अंडा घोटाळा आणि चव तर भन्नाटच येते, कारण इथे मी पावभाजी मसाला वापरलेला आहे, बाकी कोणताच मसाला इथे मी वापरला नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अंडा घोटाळा बनवून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की अंडा घोटाळा कसा झाला तो. तर आपण आता प्लेट सर्व करून घेऊया. तर इथे मी अंडा घोटाळा प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि गरमागरम मसाल्यावाला पाव. असा जर अंडा मसाला घरी बनवलात ना तर बाहेर अंडा मसाला खाई अंडा घोटाळा खायची गरजच लागणार नाही, कारण अप्रतिम चवीचा होतो अंडा घोटाळा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीस किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.